नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत करत असताना व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे. टोमॅटो पिकात 30 ते 60 दिवसात येणारा झांतो, करपा आणि फुल सेटिंगमध्ये येणाऱ्या अडचणी या संदर्भामध्ये आपण या 30 दिवसामध्ये कसं कामकाज केलं पाहिजे, व्हिडिओचा विषय परत एकदा नीट जाणून घ्या. 30 ते 60 दिवसामध्ये झांतो असेल, करपा असेल यासाठी आपण आणि जास्तीत जास्त फळ सेटिंग आपल्याला करण्यासाठी कशा पद्धतीने अन्नद्रव्य व्यवस्थापन फवारणीचं नियोजन ठेवलं पाहिजे या संदर्भात व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा. आपण ज्या प्लॉटमध्ये उभे आहोत तो प्लॉट 30 दिवसाचा आहे. साधारणतः लागवडीपासून जवळजवळ 24-25 दिवस सातत्याने पाऊस होता. त्या शेतकऱ्याबरोबर आपण आहोत ज्यांच्या प्लॉटमध्ये उभे आहोत, त्या शेतकऱ्याचं नाव जाणून घेतो. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
वैभव अंबादास बोरगुडे, राहणार नायताळे, तालुका निफाड, जिल्हा नाशिक.
राहणार तालुका निफाड, Mobile number?
9764636430.
हो द्या थोडासा, डॉक्टर किसानमुळे तुम्हाला त्रास होईल. तुमचे या अगोदरही 2-4 व्हिडिओ आलेले. काय काय पिकामध्ये तुम्ही डॉक्टर किसानचं मार्गदर्शन घेतलं?
काय दरवर्षी जे रनिंगनुसार जे पीक असतं ते प्रत्येक पिकामध्ये डॉक्टर किसानचं मार्गदर्शन असतं. जसं की आले झाले, दरवर्षी टोमॅटो झाले, काकडी केली असेल काकडी झाले, कारले झालं, म्हणजे शक्यतो प्रत्येक पिकात असतंच.
का सातत्याने किती वर्षापासून तुम्ही जोडले डॉक्टर?
डॉक्टर किसानची जसं पाहिलं गेलं तर स्थापना झाल्यापासून आम्ही जेव्हा प्रत्येक वर्षी त्यांचं मार्गदर्शन घेतोच, कारण पहिल्याच वर्षी आम्हाला मार्गदर्शन घेतल्यामुळे खूपच फायदा झाला, त्याच्यामुळे प्रत्येक वर्षी आम्ही मार्गदर्शन घेतोच.
नक्कीच, त्यामुळं म्हणजे तुमचा फायदा होतोय, उत्पादन खर्च कमी राहतो.
हो, उत्पादन खर्च कमी असतो, ॲव्हरेज पण कुठलेही पीक असो एकदम व्यवस्थित निघतं.
आज मी तीच आपण जर बघितलं, एक महिन्याचा प्लॉट आहे, सातत्याने पाऊस आहे, फुटवा वगैरे सगळी संख्या आपल्याला दिसते. या ठिकाणी जर आपण बघितलं, सगळ्यात महत्त्वाचं हा रूट झोन, हा रूट झोन तुम्हाला पाहिजे असेल तर याच्यासाठी हा रूट झोन बघा, पांढरी मुळी बघा, ही खूप महत्त्वाची आहे. सातत्याने सुरू असलेल्या पावसात जिथं जिथं मुळी त्या ठिकाणी थांबलेली आहे तिथं पांढरी मुळी सुरू करण्यासाठी काय केलं गेलं पाहिजे. आणि आपल्याकडं कुठल्याही पद्धतीत तुम्ही या पानांवर जर बघितलं, नागाळीचा डंक नाहीये, कुठं करप्याचा प्रादुर्भाव नाही, फुलं लागायला सुरुवात झालंय, वरती सेटिंग व्हायला सुरुवात होते. 30 दिवसाचा प्लॉट आहे. मग आपण इथून पुढे या सूर्यप्रकाशामध्ये जो काही 8-10 दिवस सूर्यप्रकाश आहे, थोड्याफार प्रमाणात उघडझाप पाऊस येणार. मग अशा वेळेस प्रिव्हेंटिव्हमध्ये आपण कोणत्या बुरशीनाशकांच्या फवारण्या घेतल्या पाहिजे जेणेकरून फळ सेटिंग झाल्यावर फळावर येणारे ठिपके येऊच नये म्हणून आपण प्रिव्हेंटिव्हमध्ये कोणत्या 3 बुरशीनाशकांच्या फवारण्या, कीटकनाशकची एखादी फवारणी आणि जमिनीतून अन्नद्रव्य व्यवस्थापन ही मुळी बनवण्यासाठी ही जी मुळी तुम्हाला दिसते, पांढऱ्या मुळ्यांची संख्या दिसते, झाड अतिशय स्ट्रॉंग तुम्हाला त्या ठिकाणी दिसतंय. मग त्यासाठी आपण काय उपाययोजना केल्या पाहिजे? सर्वप्रथम 1 महिन्याचा प्लॉट असेल, 25 दिवसाचा असेल, 35 दिवसाचा असेल, 40 दिवसाचा असेल, काही ठिकाणी 40-45 दिवसाला सेटिंग झालंय, फळावर पांढरे स्पॉट दिसत आहे आणि ते 2 दिवसामध्ये काळे स्पॉट त्या ठिकाणी होतात. देवी रोग ज्याला आपण म्हणतो, त्यासाठी 2 फवारण्या महत्त्वाच्या सांगतो. त्यामध्ये असा सूर्यप्रकाश असेल तर टाटा रॅलीचं तुम्हाला त्या ठिकाणी एकरी 400 मिली डोड्रिओ हे जे कीटकनाशक, हे जे बुरशीनाशक आहे, नीट लक्षात घ्या, डोड्रिओ हे बुरशीनाशक एकरी 400 मिली त्या ठिकाणी आलेल्या रोगावर आणि प्रिव्हेंटिव्हमध्ये, क्रिएटिव्ह आणि प्रिव्हेंटिव्हमध्ये काम करणार आहे. त्यानंतर तुम्हाला 2 दिवस जाऊ द्यायचे, 2 दिवसानंतर तुम्हाला फवारणी घ्यायची सेटिंग झालेल्या प्लॉटमध्ये. स्पॉट किलर 250 मिली, कोसाईड 150 ते 200 ग्रॅम आणि त्याच्यासोबत तुम्हाला घ्यायचं आहे 100 ग्रॅम प्रोक्लेम इमामेक्टिन, जेणेकरून नागाळीचा प्रादुर्भाव तुमच्याकडे होणार नाही. ह्या 2 फवारण्या झाल्या. परत एकदा पाठीमागं थोडंसं जातो की ही जी मुळी व्हिडिओमध्ये तुम्ही बघताय, दाखवा दादा ती मुळी दाखवा ना, खाली मुळी बघा कशी दिसते. अशी मुळी जर तुम्हाला बनवायची असेल, जिथं जिथं मुळांची संख्या कमी असेल तिथं इन्स्टंट जसाही वापसा मिळेल त्या ठिकाणी एकरी 5 लिटर 4 स्ट्रोक मास्टर ॲग्रो सायन्सचं मास्टर रूट किट आणि गूळ 2 ते 3 किलो हे तिघं एकत्र रात्रभर भिजून घ्या, जमिनीतून सोडा. तिसऱ्या दिवशी अशा पद्धतीत पांढऱ्या मुळांची संख्या दिसेल, झाडाचा स्ट्रॉंगनेसपणा वाढेल, झाडाचा फुटवा वाढेल, झाड पूर्ण ग्रीनरीमध्ये येईल, झाड ट्रेसमधून बाहेर येईल. आता तुम्हाला बुरशीनाशकांच्या 2 फवारण्या सांगितल्या. जिथं जिथं 30 दिवसाचा प्लॉट आहे अशा पद्धतीने फुलं लागायला सुरुवात झाली तिथं चांगल्या सेटिंगसाठी पेऱ्यातील अंतर कमी ठेवण्यासाठी लिवोशिन 200 मिली, कॅब्रिओटॉप 300 ग्रॅम, 052 34 500 ग्रॅम असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी घ्या. मुळांची संख्या चांगली दिसते तुम्हाला, पांढरं मुळं दिसत आहेत तर त्याच्यानंतर जर दिसत आहेत तर त्याच्या म्हणजे त्याच दरम्यान तुम्हाला 2-3 दिवसानंतर फुलांचं सेटिंग होण्यासाठी एकरी 1 लिटर हॅपी न्यूज 5 किलो 0 60 20 500 ग्रॅम बोरान हे ॲप्लिकेशन देऊन घ्यायचं आहे. त्यानंतर जसं तुम्हाला मी सांगितलं डोड्रिओचा स्प्रे असेल, स्पॉट किलर कोसाईडचा स्प्रे असेल, त्याच दरम्यान तुम्हाला नीट लक्षात घ्या, सेटिंगच्या दरम्यान 40-45 दिवसाच्या दरम्यान उघडझाप पाऊस येतोय, ढगाळ हवामान आहे, अशा वेळेस तुम्हाला 200 लिटरला मेरिऑन 80 मिली टचअप 500 ग्रॅम असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी देऊन घ्या. याच दरम्यान शेतकऱ्यांना नीट लक्षात घ्या, जर तुम्हाला मर रोगाचा प्रादुर्भाव जाणवत असेल, मर रोगाचा प्रादुर्भाव जाणवत असेल किंवा मर रोग दिसत असेल तिथं तुम्ही एकरी 1 litre platinum 200 milli hexaconal SC formulation, hexaconal 200 milli SC फॉर्म्युलेशनमधलं आणि त्याच्यासोबत 500 मिली अल्ट्राबॅक्ट असा एक प्रयोग तुम्ही त्या ठिकाणी जमिनीच्या माध्यमातून देऊ शकतात. तुम्हाला खूप चांगले रिझल्ट त्या ठिकाणी बघायला मिळतील. आणि या सगळ्या गोष्टी करत असताना दर 10 दिवसाला कीटकनाशकाच्या फवारण्या चालू ठेवत असताना तुम्हाला 35-38 दिवसाला वायोगो 80 मिली, मोहेटोडी 200 मिली, तिथून 10-12 दिवसांनी एव्हिसेंट 24 ग्रॅम, कवच फ्लो 400 मिली, तिथून 10-12 दिवसांनी प्लॉट सुरू व्हायच्या दरम्यान तुम्हाला एक्सपोनस एकरी 34 मिली.
अजून काय काय सांगता येईल तेवढं मी सांगण्याचा प्रयत्न करणारच आहे. परंतु आजचा हा व्हिडिओचा विषय टोमॅटो पिकावर फळावर येणारे ठिपके, येणारा झांतो करपा कसा नियंत्रणात आणता येईल त्या संदर्भामध्ये पांढरी मुळी ॲक्टिव्ह ठेवणं किती किती गरजेचं आहे या संदर्भामध्ये नीट लक्षात घ्या. सर्वात प्रथम जर तुमचा पाया भक्कम असेल तर तुमचं झाड त्या ठिकाणी प्रतिकार क्षमता झाडात चांगली राहील आणि तुम्ही दिलेल्या वरतून ज्या काही बुरशीनाशकांच्या फवारण्या असतील, कीटकनाशकांच्या असतील, फुल सेटिंग असेल, फुलातून फळामध्ये रूपांतर झाल्यानंतर त्या फळाचे फुगवणीसाठी अन्नद्रव्य व्यवस्थापन फवारणीचं नियोजन असेल, या सगळ्या गोष्टी करूनही जर रिझल्ट येत नसेल तर तुमचा पाया चुकीचा आहे, तुमच्या झाडाची पांढरी मुळी ॲक्टिव्ह नाही आहे, झाड हे प्रतिकार क्षमता झाडामध्ये राहिलेली नाही. त्यासाठी तुम्हाला मी सांगितलं की एकरी 5 litre 4 stroke master root kit आणि गूळ हे भिजून द्या. त्यानंतर तुम्हाला 4-5 दिवस जाऊ द्या, 4-5 दिवसानंतर तुम्ही त्या ठिकाणी 2 ॲप्लिकेशन देऊ शकतात. फळावर आलेले प्लॉट असतील 55 दिवसाला तिथं तुम्ही 4 स्ट्रोक सिंगल सुपर फॉस्फेटची निवळी देऊ शकता. त्या अगोदर तुम्ही एकरी 1 लिटर प्लॅटिनम 4 किलो पॉवर सोल्युशन देऊ शकतात. नीट लक्षात घ्या, मेरिऑन टचअप असेल, डोड्रिओ असेल, त्याचप्रमाणे तुम्हाला ॲमिस्टार ऑप्टी असेल, हे जे आंतरप्रवाही बुरशीनाशक आहे बऱ्याचशा व्हिडिओमध्ये सांगितले. स्पॉट किलरच्या 2 फवारण्या तुम्ही त्या ठिकाणी करू शकतात. लिओशिन कॅब्रिओटॉप 05234ची फवारणी, हॅपी न्यूज 06020 बोरान, हे सगळं कोणत्या कोणत्या सिच्युएशनला द्यायचं आहे हे तुम्हाला जाणून घ्यायचं असेल, चॅनलला प्रथम आला असाल, बरेचसे वेगवेगळे व्हिडिओ आहे. फुटवा मिळवताना काय केलं पाहिजे, फुलांची संख्या वाढवण्यासाठी काय केलं पाहिजे, फुल ड्रॉपिंग होऊ नये म्हणून काय केलं पाहिजे, या सगळ्या गोष्टींचा सामना करत असताना या वर्षीचं वातावरण जर मित्रांनो आपण बघितलं तर बऱ्याचशा तुम्हाला म्हणजे वाटत नसेल. आता या बघा इथं सेटिंग सुरू झाले, 30 दिवसाचा प्लॉट आहे, खाली जमिनीपासून फुटव्यांची संख्या तुम्ही बघताय. शेतकरी माझ्यासोबत खरंच 30 दिवसाचा प्लॉट आहे ना, इतर शेतकरी म्हणशील का 30 दिवसाचा प्लॉट आहे काहीतरी,
हो. नाही, 18 तारखेला लाग आणि आज 18च तारीख.
बरोबर. आज म्हणजे 18 जूनला लागवड आहे, 18 जुलैला आपण व्हिडिओ घेतोय, एक महिन्याचा प्लॉट आहे.
18 जुलै. हो. हो.
त्यामध्ये 18 जूनपासून सातत्याने पाऊस होता, फक्त आज तिसरा दिवस असेल, आजचा तर पूर्ण दिवस असा आहे की पूर्ण सूर्यप्रकाश, कुठंही तुम्हाला करपा झांतो, कुठं काही म्हणजे या पंजावर काळा डाग वगैरे, कुठं नागाळीसाठी विशिष्ट काही महागड्या फवारण्या असतील किंवा तुमचं बुरशीजन्य रोगांपासून बचाव करण्यासाठी अजून तर सिस्टमॅटिक बुरशीनाशक तुम्हाला आलेलं पण नाही.
हो. हो. कुठेच नाही, कुठेच नाही, काहीच नाही.
आता इथून थोडंसं एक 15 दिवसाचं शेड्यूल महागडं तुम्हाला 100% येईल आणि ते करणं गरजेचं असेल, जे मी आता व्हिडिओमध्ये सांगितलं.
हो. हो.
या सगळ्या गोष्टी शेतकरी मित्रांनो करणं का गरजेचं आहे की वातावरणातील बदल आणि आपल्याला एकरी टार्गेट असं ठेवायचं आहे की किमान कोणी सांगत असेल 2500, 3000, 4000 कॅरेट, आपल्याला तेवढी गरज नाही आहे. आपल्याला एक नंबर क्वालिटीचा माल हा 1500 ते 1800 कॅरेट मार्केटला गेला पाहिजे आणि त्यासाठी मिळणारं मार्केट प्रति किलो 10, 12, 14, 15 रुपये किलो राहिलं तरी टोमॅटोची शेती परवडते. हे शेतकऱ्यांनाही माहिती आहे, मलाही माहिती आहे, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. म्हणून आजचा व्हिडिओचा निष्कर्ष एकच आहे की उत्पादन खर्च कमी ठेवून बदलत्या वातावरणामध्ये, बदलत्या तापमानामध्ये, येणाऱ्या पावसामध्ये आपण आपला खर्च कसा कमी ठेवून योग्य बुरशीनाशक, कीटकनाशक आणि अन्नद्रव्य व्यवस्थापन करून चांगल्या पद्धतीचा, चांगल्या क्वालिटीचा माल मार्केटमध्ये कसा नेता येईल त्या संदर्भामध्ये व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला. चॅनलला प्रथम आला असाल, चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.